आज आपण महागातली महागाई मिठाई 1 कप दुधामध्ये चुरमुरे घालून करून घेणार आहोत. नवीन वर्षात नवीन रेसिपी आज आपण करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, आज चुरमुऱ्यापासून 1 वाटी चुरमुऱ्यापासून आपण कोणताही पनीरचा वापर न करता स्पॉन्जी इथे रसगुल्ले तयार करून घेणार आहोत. वाटतायत ना खरेखुरे रसगुल्ले? चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
रेसिपीसाठी इथे साहित्य बघणार आहोत. तर इथे मी 1 कप दूध घेतला आहे. दूध इथे मी 250 ग्रॅम घेतला आहे. 250 ग्रॅम लिटर घेतला आहे. 2 वाटी इथे चुरमुरे घेतले आहेत. 30 ग्रॅम इथे मिल्क पावडर घेतली आहे. 6 चमचे ताज्या दुधाची साय घेतली आहे आणि इथे साखर 1 वाटी इथे मी साखर घेतली आहे. वजनी माप साखरेचा 200 ग्रॅम एवढा आहे. सर्वात पहिल्यांदा इथे कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण घेतलेलं दूध घालून घेणार आहोत. दूध घातल्यानंतर यामध्ये आपण दुधाची साय घालून घेणार आहोत. दूध आणि दुधाची साय दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. मिल्क पावडर इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरू शकता. हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे आहेत. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे सर्व चुरमुरे घालून मिक्सरला आधी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतली आहे. चुरमुरेची तयार पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकही गुटळ्या न राहता इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकही इथे गुटळ्या न ठेवता दुधामध्ये चुरमुरे छान मिक्स करून घेतले आहेत. इथे मी गॅस पेटवून घेतला आहे आणि आपण चुरमुरे दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं शिजायला छान ठेवून देणार आहोत आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून चुरमुऱ्यातील कच्चापण जाऊपर्यंत आपण ह्याला छान शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, 2 ते 3 मिनिटांनी हलके हलकेसे बुडबुडे येत आहेत. असेच आपल्याला एक सतत मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही खाली न चिकटता चुरमुरे अगदी सतत हलवून घ्यायचं आहे. छान एक घट्टसर गोळा होईल इतपत आपल्याला चुरमुरे छान दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता, अगदी हळूहळू घट्ट होत आलं आहे मिश्रण.
इथे एक सकट आपण मिश्रण मिक्स करून घेतल्यामुळे एकही इथे गुटळ्या झाल्या नाहीयेत. अगदी छान आणि मऊसूद असं मिश्रण तयार होत आहे. तर इथे बघू शकता आता आपल्याला हे छान असंच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि एक घट्टसर गोळा होईल इतपत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. चुरमुरे दुधात शिजवून घ्यायला फार वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटात चुरमुरे छान शिजवून रेडी होतात. तर इथे बघू शकता आपला छान एक गोळा तयार होतोय, म्हणजे आपलं चुरमुऱ्याचं मिश्रण छान शिजलं आहे. तर एक तुम्ही प्लेटवर घेऊन बघू शकता आपला पीठ रेडी झालं आहे की नाही. थोडंसं पिठाला 5 ते 10 मिनटं थंड होऊन द्यायचं आहे आणि हातामध्ये एक गोळा तयार होतोय का बघून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता एक छोटासा गोळा तयार होतोय, म्हणजे आपले चुरमुरे छान शिजले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि गॅस बंद करून घेणार आहोत. शिजवून घेतलेले चुरमुऱ्याचे सारण आता आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. थोडंसं मिश्रण असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आपलं लवकर थंड होईल. चुरमुऱ्याचं मिश्रण गार होते तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. तर इथे रसगुल्ल्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. रसगुल्ल्याचं पाक पातळ असतं, त्यासाठी इथे मी 1 वाटीसाठी 2 वाटी पाणी घालून घेत आहे. गॅस मोठा ठेवून इथे मी साखरेचा पाक शिजवून घेणार आहे. तर रसगुल्ल्यासाठी पाक पातळच हवा असतो, तर इथे आपल्याला पाक शिजवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. साखरेचा पाक आपला शिजून होतोय तोपर्यंत आपण इथे आपले चुरमुरेचं सारण ही गार झालं आहे. तर इथे 1 चमचा तूप हाताला लावून घेतला आहे आणि हाताला छान चोळून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेलं सारण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा एक छान मऊसूद असा गोळा होईपर्यंत ह्याला छान मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी मऊ आणि लुसलुशीत आपलं पनीरसारखं सारण दिसत आहे. जसं आपण पनीर मळतो तशाच पद्धतीने हेही पनीरसारखंच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. मळून मळून असा एक सकट छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मऊसूद असं चुरमुऱ्याचं पीठ इथे रेडी झालं आहे. तर इथे बघू शकता अगदी मऊसूद असं पनीरसारखंच पीठ दिसत आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. गोळे तुम्ही हवं तर गोल आकाराचे किंवा लांबट आकाराचेही करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही आकाराचे गोळे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर इथे मी लांबट आकाराचे गोळे तयार करून घेत आहे.
तर इथे आपले सर्व रसगुल्ले रेडी झाले आहेत. तर आता आपण याला कढईमध्ये आणखीन एक 5 ते 10 मिनिटांसाठी याला छान वाफ काढून घेणार आहोत. तयार पाकामध्ये इथे आपण 1 चमचा रोज वॉटर घालून घेणार आहोत. पातेल्यातली साखर सगळी छान वितळली आहे आणि एक तारी पाकही तयार झाला आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत आणि पाक थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. कढईमध्ये मी इथे 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. पाणी गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं. कढईतल्या पाण्यामध्ये 1 इंचावर अशी जाळी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले चुरमुऱ्याचे गोळे ठेवून देणार आहोत. गोळे शिजवण्यासाठी आपण गॅस लो टू मीडियम हीटवर 15 मिनिटांसाठी छान वाफ काढून घ्यायची आहे. 15 मिनिटं झाली आहेत, तर आपण झाकण उघडून बघूया. तर इथे बघू शकता आपले रसगुल्ले अगदी फुगलेले दिसत आहेत. तर इथे मी हात लावून बघत आहे की अगदी मऊ आणि क्रॅक असे दिसत आहेत. रसगुल्ले इथे आपले रेडी झाले आहेत. गॅस आपण बंद करून घेणार आहोत. इथे बघू शकता आपले रसगुल्ले छान स्पॉन्जी झाले आहेत. 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. थंड करून घेतलेलं तयार साखरेचा पाक आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता मी एक रसगुल्ला तुम्हाला पाकामध्ये सोडून दाखवते. तर अजिबात बुडत नाहीये, अगदी लगेचच वर येतो. म्हणजे किती हलका असा स्पॉन्जी रसगुल्ला आपला चुरमुऱ्याचा दिसत आहे. तर इथे मी तुम्हाला दुसराही रसगुल्ला घालून दाखवत आहे. अगदी स्पॉन्जी दिसत आहे, अगदी वर असे तरंगत आहेत रसगुल्ले. तर अशाच पद्धतीने आपण सर्व रसगुल्ले छान पाकामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे आपले रसगुल्ले सर्व रेडी झाले आहेत. अगदी 1 किलो एवढे चुरमुऱ्यापासून रसगुल्ले आपण तयार करून घेतले आहेत. तर इथे बघू शकता अगदी स्पॉन्जी असे रसगुल्ले झाले आहेत. तर तुम्हाला मी एक रसगुल्ला तोडूनही दाखवते. तर इथे बघू शकता किती सॉफ्ट असा झाला आहे, लगेचच चमच्याने तुटला जात आहे. तोंडात टाकताच विरघळणारे असे मऊसूद रसगुल्ले चवी खूप सुंदर असे झाले आहेत. तर आहे ना नवीन वर्षातली वेगळी रेसिपी. मग वाट कशाला बघताय? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चुरमुऱ्यांपासून रसगुल्ल्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.